नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आता रत्नागिरी बाजारपेठेमधलं राम मंदिर बघितलं, मारुती मंदिर बघितलं. तसंच आपण पुढे गेलो की पुढे पतित पावन हे एक मंदिर आहे. खूप फेमस असं मंदिर आहे मित्रांनो. पतित पावन मंदिर हे रत्नागिरी बाजारपेठेसून थोडंसं पुढे गेलं की आहे मित्रांनो. मित्रांनो, अस्पृश्यांना प्रवेश देणारं भारतातलं पहिलं मंदिर आहे मित्रांनो हे. पतित पावन या शब्दाचा अर्थ म्हणजे समाजाकडून अवेरल्या गेलेल्या समाजाला स्वीकारून शुद्ध करून घेणे असा होतो. हे मंदिर एकोणीसशे एकतीसमध्ये भागोजी शेठ कीर यांनी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या सांगण्यावरून बांधले. या देवळात लक्ष्मीनारायणाची मूर्ती आहे मित्रांनो. जातीय व्यवस्थापना नष्ट करण्यासाठी सावरकरांनी बांधलेले हे मंदिर आहे. बावीस फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस या दिवशी या मंदिराचे उद्घाटन झाले. सुंदर असं मंदिर आहे बघा मित्रांनो. आतमध्ये बाल्कनी आहे. दोन मजली अशी ही इमारत आहे मित्रांनो. आणि पुढे सभामंडप आहे. सभामंडपातून आतमध्ये गेलं की भलं मोठं असं प्रवेशद्वार आहे. इथे बघू शकताय मित्रांनो, श्रीमान भागोजी शेठ कीर यांची प्रतिमा प्रवेशद्वारावर लावण्यात आलेली आहे. आतमध्ये गेलं की लक्ष्मीनारायणाची सुबक अशी मूर्ती पाहायला मिळते मित्रांनो. आणि मंदिरात एकदम शांतता आहे, एकदम शांत असं वातावरण आहे मित्रांनो. अगदी लक्ष्मीनारायणाच्या पायापर्यंत आपण जाऊ शकतो, म्हणजेच गाभाऱ्यात देखील सगळ्यांना प्रवेश आहे मित्रांनो. इथे इथे फक्त पुजाऱ्यांनीच आत जावे, बाकीच्यांनी नाही जायचं असं काही नाही आहे. कोणीही जाऊन तिथे प्रवेश घेऊ शकतो मित्रांनो आणि दर्शन करून घेऊ शकतो. असं हे सुंदर असं पतित पावन मंदिर आहे. या मंदिराची मित्रांनो मूर्तीची जी प्रतिष्ठापना आहे ती भागोजी शेठ कीर यांच्या हस्ते करण्यात आली. काशीच्या पंडितांकडून यथाशास्त्र पूजाविधी करायचे ठरले होते.
परंतु त्यांनी हे कार्य काही पार पाडले नाही. नंतर मसूरकर महाराजांच्या आश्रमातील वेदशास्त्र संपन्न गणेश शास्त्री मोडक यांनी वेदोक्त विधीने यथाशास्त्र पूजा सांगून भागोजी शेठ कीर यांच्या हस्ते ही मूर्तीची प्रतिष्ठापना केली. इथे मित्रांनो कोणीही आत जाऊन पूजा पण करू शकतो, दर्शन करू शकतो. इथे कुणालाही आत जाण्यापासून अडवलं जात नाही. असं हे सुंदर असं लक्ष्मीनारायणाचं पतित पावन हे मंदिर आहे मित्रांनो. इथे बाजूलाच मित्रांनो वस्तू संग्रहालय देखील आहे, परंतु आम्ही गेलो होतो तेव्हा ते बंद असल्यामुळे मला काही तिथे जाता आलं नाही. आणि मंदिराच्या अगदी समोरच मित्रांनो भागोजी शेठ कीर यांची सुंदर अशी मूर्ती देखील बसवण्यात आलेली आहे. इथे बाजूलाच मित्रांनो स्वातंत्र्यवीर सावरकर जे आहेत त्यांच्या समाजकार्यातील काही क्षण टिपण्यात आलेले आहेत. तर चला मित्रांनो, भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.